तुम्ही निवडून दिलेले आमदार कधीच इथे थांबले नाही, निवडून आले की मुंबईला निघून जातात. त्याउलट खासदार असतानाही इथल्या आमदारानं केली नाही इतकी कामे करून दाखवली. मी एक महिला लोकप्रतिनिधी असल्यामुळे महिलांच्या समस्या जाणते. इकडे पुरेसे रस्ते नसल्यानं महिला शिक्षिका, महिला आरोग्य कर्मचारी आणि अंगणवाडी सेविका यांना या दुर्गम भागात काय श्रम पडतं ते आम्हाला माहिती आहे. स्थानिक आदिवासी महिलांना बाळंतपण असो की मुलांचे आजारपण पायपीट करून आठ दहा किलोमीटर पायपीट करावी लागते. पस्तीस वर्ष निवडून येणाऱ्या आमदारांनी यामध्ये बदल का केला नाही याचा विचार करा. तुम्हाला सक्रिय आमदार हवा की मुंबईला निघून जाणारा निष्क्रिय आमदार हवा याचा निर्णय घ्या आणि अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचा खरोखर विकास घडवण्यासाठी, कायापालट घडवण्यासाठी आम्हाला संधी द्या, असं आवाहन अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनी केलं आहे. अक्राणी आणि अक्कलकुवा तालुक्यातील गावपाड्यांना भेटी देत अपक्ष उमेदवार तथा माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्या झंझावाती दौरे सध्या सुरू आहेत. त्या अंतर्गत आज शनिवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरवड, सिसा, पाडली, अस्तंभा, पानबारी, तलाई, मोह बुद्रुक, खर्डा आणि अन्य गावांमध्ये त्यांनी संपर्क दौरा केला. या दरम्यान गावागावामध्ये घेतलेल्या कॉर्नर सभांमधून मतदारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलंय की मागील पस्तीस वर्षात सातत्यानं काँग्रेसचे आमदार इथून निवडून आले, परंतु या दुर्गम भागामध्ये ना रस्ते झाले, ना वीज मिळाले, ना कुठला विकास झाला. त्या उलट दहा वर्षांपूर्वी मी प्रथमच खासदार बनली, त्यानंतरच्या काळात धडगाव आणि अक्कलकुवा झालेली विकास कामे बघा. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना उद्योग दिले तर रोजगार दिले, शेतीपूरक व्यवसाय देऊन शेतकऱ्यांना आधार दिला. अनेक गावपाड्यांमध्ये रस्ते बनवले जे पूर्वी कधीच घडत नव्हतं. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे वाईट दिवस संपवायचे असतील तर आमच्या विकास कार्याला साथ द्या, परिवर्तन घडवा, असं डॉक्टर हिनाताई गावित यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नंदुरबार.